दुचाकीला अज्ञात वाहनाची धडक, एक ठा**र. राष्ट्रीय महामार्गावरील बाळापूर नजीकची घटना. राष्ट्रीय महामार्गावर बाळापूर नजीक असलेल्या एका हॉटेलसमोर दुचाकीला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एक जण ठार झाल्याची घटना शनिवारी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान घडली. प्राप्त माहितीनुसार संतोष भगवानदास शर्मा वय बावन्न राहणार मलकापूर अकोला हे ॲक्टिवा क्रमांक एम एच अठ्ठावीस बी एस बावीस चाळीसने राष्ट्रीय महामार्गाने शेगावकडे जात असताना या दुचाकीला कोणत्या तरी अज्ञात वाहनाने धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की दुचाकी स्वार संतोष शर्मा हे जागीच ठार झाले. घटनेनंतर राष्ट्रीय महामार्ग पोलीस तसेच बाळापूर पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा करीत मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता रवाना केलं. या प्रकरणी सुदर्शन महादेव शर्मा राहणार डाबकी रोड अकोला यांच्या फिर्यादीनुसार बाळापूर पोलिसांनी कलम एकशे सहा एक दोनशे एक्क्याऐंशी बी एन एस सह कलम अन्वये अज्ञात वाहनधारकाविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. पुढील तपास बाळापूर पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.